Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
मित्रांनो, उत्पन्न एकादशीचे महात्म्य भविष्योत्तर पुराणामध्ये भगवान श्रीकृष्ण आपला सखा अर्जुनाला सांगतात. नैमिषारण्यामध्ये जमलेल्या सर्व ऋषींना सूत गोस्वामी सांगतात, भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितल्याप्रमाणे जो कोणी सर्व नियमांचे पालन करून एकादशी व्रत करतो त्यास या जन्मी आनंद प्राप्त होतो, तर पुढच्या जन्मात वैकुंठ लोकाची प्राप्ती होते. एकदा अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे जनार्दन, एकादशीस पूर्ण उपवास केल्याने अथवा केवळ रात्री खाल्ल्याने अथवा केवळ दुपारी प्रसाद ग्रहण केल्याने कोणते फळ प्राप्त होते? त्यावेळी भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, हेमंत ऋतूच्या प्रारंभी कार्तिक महिन्यातील एकादशीस उपवास करावा. पहाटे लवकर उठून हे व्रत धरावे. दुपारी स्नान करून स्वतःला शुद्ध करावे. स्नान करीत असताना खालीलप्रमाणे धरणी मातेस प्रार्थना करावी. अश्वक्रांते रथक्रांते विष्णुक्रांते वसुंधरे मृत्तिके हर मे पापम यन्मया पूर्वसंचितम. याचा अर्थ, हे अश्वक्रांते, हे रथक्रांते, हे विष्णुक्रांते, हे वसुंधरे, हे मृत्तिके, हे धरणी माते, गतजन्मातील माझ्या सर्व पापांचा नाश कर, जेणेकरून मी उच्च ध्येयाची, भगवद्धामाची प्राप्ती करू शकेन. त्यानंतर भगवान श्री गोविंदाची पूजा करावी. एकदा देवराज इंद्र सर्व देवतांसमवेत भगवान श्री विष्णूंजवळ गेले आणि त्यांनी पुढील प्रमाणे प्रार्थना केली. हे जगन्नाथ, हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत, कृपया आमचे प्रणाम स्वीकारावे. तुम्ही सर्वांचे आश्रय आहात. तुम्हीच सर्वांचे माता-पिता आहात. तुम्हीच सर्वांचे सृजन, पालन आणि विनाश करणारे आहात. तुम्ही धरणीचे, आकाशाचे, त्याचप्रमाणे सर्व ब्रह्मांडाचे हित करणारे आहात. आपणच स्वतः ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहात. आपणच सर्व यज्ञांचे, तपस्यांचे आणि वैदिक मंत्रांचे स्वामी तथा भोक्ता आहात. या संपूर्ण विश्वामध्ये अशी कोणतीही चराचर वस्तू नाही की ज्याच्यावर तुमचे नियंत्रण नाही. या विश्वातील संपूर्ण चराचर वस्तूंचे तुम्ही स्वामी तथा नियंत्रक आहात. हे पूर्ण पुरुषोत्तम, हे देवेश्वर, हे शरणागत वत्सल्य, हे योगेश्वर, सर्व देवतांना दानवांनी स्वर्गातून पळवून लावले आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या चरणकमळांची शरण घेतली आहे. कृपया त्यांचे रक्षण करा. हे जगन्नाथ, आमचे स्वर्गलोकातून या भूतलावर पतन झाले आहे आणि आम्ही या दुःखाच्या प्रचंड सागरामध्ये पडलो आहोत.
कृपया आमच्यावर प्रसन्न व्हावे. अशा प्रकारे इंद्राकडून दयनीय प्रार्थना ऐकल्यावर भगवान श्री विष्णूंनी विचारले, असा कोण अजिंक्य दानव आहे ज्याने देवतांना देखील पराजित केले आहे? त्याचे नाव काय आहे? त्याच्या शक्तीचे स्रोत काय आहे? हे इंद्रा, कोणतेही भय न ठेवता तू मला पूर्ण माहिती दे. इंद्राने सांगितले, हे देवेश्वर, हे भक्तवत्सल्य, हे पुरुषोत्तम, देवतांना भय आणि चिंता निर्माण करणारा नंदीजंग नावाचा असुर ब्राह्मण कुळामध्ये जन्मला होता. त्याला त्याच्याच प्रमाणे बलशाली आणि कुप्रसिद्ध मूर नावाचा मुलगा आहे. चंद्रावती नावाचे भव्य नगर मूर राक्षसाची राजधानी आहे. याच मूर राक्षसाने सर्व देवतांना स्वर्गातून हाकलून दिले आहे आणि त्यांच्याऐवजी तोच तिथे राहत आहे. इंद्र, अग्नी, चंद्र, वरुण, यम, वायू आणि ईश या सर्वांचे अधिकार देखील त्यानेच बळकावले आहेत. आम्ही सर्व देवता मिळून देखील त्याचा पराजय करू शकलो नाही. हे विष्णू, कृपया त्याला ठार मारून आपण देवतांचे रक्षण करावे. इंद्राचे असे शब्द ऐकल्यानंतर देवतांना त्रास देणाऱ्या त्या मूर राक्षसाचा श्री विष्णूंना राग आला आणि ते म्हणाले, हे देवराज, मी स्वतः त्या शक्तिशाली दानवाचा वध करेन. आता तुम्ही सर्वजण चंद्रावती नगराकडे चला.
What if I had started a mutual fund SIP of rupees 5,000 per month 25 years ago?
त्यानंतर सर्व देवता भगवान श्री विष्णूंनी सांगितल्याप्रमाणे चंद्रावती नगरीस परतले. एकीकडे सर्व देवता अनेक प्रकारची आयुधे प्राप्त करीत होते, तर दुसरीकडे मूर राक्षस असंख्य राक्षस सेनेसमवेत युद्ध करण्यासाठी गर्जना करीत होता. दानवांच्या प्रचंड आघातांमुळे सर्व देवदेवता प्रथमच स्वैरभैर झाले होते. परंतु आता भगवान श्री विष्णूंच्या नेतृत्वाखाली निर्भयपणे देवतांना रणभूमीवर आलेले पाहून दानव प्रचंड क्रोधित झाले. भगवंतांनी सर्व असुरांचा पराभव केला, परंतु मूर राक्षसाला पराजित करणे अवघड वाटू लागले. अनेक अस्त्रांचा शस्त्रांचा उपयोग करून देखील भगवंत मूर राक्षसाला मारू शकले नाहीत. जवळजवळ 10 सहस्त्र वर्षे दोघांनी बाहुयुद्ध केले. सरते शेवटी असुराचा पराभव करून भगवंत बद्रिकाश्रमास परतले.
बद्रिकाश्रमामध्ये हेमवती नामक गुहेमध्ये विश्रांती घेण्यासाठी त्यांनी प्रवेश केला. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे अर्जुना, त्या असुराने गुहेपर्यंत पाठलाग केला आणि गुहेमध्ये प्रवेश केला. श्री विष्णूंना झोपलेले पाहून ठार मारण्याचे त्याने ठरविले. त्याचवेळी त्यांच्या शरीरातून एक तेजस्वी कन्या बाहेर आली. तिच्या अनेक हातांमध्ये अनेक शस्त्रे होती. तिने त्या राक्षसाशी बराच वेळ युद्ध केले आणि त्याचा वध केला. त्यानंतर भयाने व्याकुळ होऊन सर्व दानव पाताळ लोकांमध्ये पळाले. जेव्हा भगवंत उठले तेव्हा त्यांनी मूर राक्षसाचे मृत शरीर पाहिले आणि त्यांच्या समोर हात जोडून उभी असलेली कन्या देखील पाहिली. तिला पाहिल्यानंतर भगवंतांनी आश्चर्याने विचारले, तू कोण आहेस? त्या देवीने उत्तर दिले, हे भगवान, मी आपल्या शरीरापासून उत्पन्न झाली आणि मी या असुराचा वध केला आहे. तुम्ही निद्रिस्त असलेले पाहून याने तुमचा वध करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मी याला ठार मारले. भगवान श्री विष्णू म्हणाले, हे देवी, तुझ्या या कृतीमुळे मी अतिशय प्रसन्न झालो आहे. तुझ्या इच्छेला येईल तो वर माग. ज्यावेळी त्या देवीने वरदान मागितले त्यावेळी भगवान श्री विष्णू म्हणाले, तू माझी आध्यात्मिक शक्ती आहेस आणि तू एकादशी दिवशी उत्पन्न झाल्याने तुझे नाव एकादशी होईल. जो कोणी एकादशीचे व्रत करेल त्याला अक्षय सुख प्राप्त होईल. त्या दिवसापासूनच हा एकादशीचा दिवस या जगामध्ये पुण्य झाला आहे. हे अर्जुना, जो कोणी या व्रताचे पालन करतो त्यास मी उच्च गती प्रदान करतो. हे अर्जुना, एकादशी आणि द्वादशी एकाच दिवशी असेल तर ती एकादशी सर्वोच्च मानली जाते. एकादशी दिवशी मैथुन, अन्नधान्ये, मद्य, मांस, जेवणासाठी कास्याचे भांडे, शरीराला तेल लावणे त्याज्य आहे. जो कोणी याचे महात्म्य ऐकून या व्रताचे पालन करतो त्यास अधिक फल प्राप्त होते. तर मित्रांनो, ही होती उत्पत्ती एकादशीची व्रतकथा.
चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.